नमस्कार, मी अक्षय वर्दे, Parivartan news मध्ये सध्या तुमचं स्वागत करतो. आता सध्या तुषार भारतीय सुरू आहे आणि आता आपण बडनेरामध्ये आहोत. तुषार भाऊ आपल्या सोबत आहेत. भाऊ, काय सांगाल, कोणाचं प्रेशर वाढवणार आहे? प्रेशर कुकर कोणाचं प्रेशर वाढवणार आहे बडनेरा मतदारसंघात?
<laughs> नाही, खरं तर ही काही लढाईच नाही आहे मुळात, एकतर्फा निवडणूक होणार आहे आणि भारतीय जनता पार्टीचा प्रामाणिक कार्यकर्ता, वर्षानुवर्ष जनतेची सेवा करणाऱ्या कार्यकर्त्याच्या पाठीशी जनता उभी राहणार आहे, कारण की त्यांना माहिती आहे की तुषार भारतीवर अन्याय झाला आहे आणि त्या अन्यायाच्या विरोधामध्ये बडनेरा मतदारसंघाचा एकूण एक सर्व पक्षाचा कार्यकर्ता उभा आहे की आज तुषार भारतीवर वेळ येईल, उद्या कुठल्याही पक्षाच्या कार्यकर्त्यावर वेळ येऊ शकते, म्हणून माझ्या पाठीशी लोक उभे राहतील.
निवडणुकीसाठी अवघे 2 दिवस बाकी आहेत, काय मतदारांना तुम्ही आव्हान कराल?
मतदारांनी एकच आवाहन केलं की 15 वर्ष आपण एका पक्षाला दिले, त्या अगोदर अजून एका पक्षाला दिलं होतं, यावेळी मला 5 वर्ष द्या, सेवेची संधी द्या. एक प्रामाणिक कार्यकर्ता की ज्याचा राजकारण हा व्यवसाय नाही आहे, जो राजकारणात छंद म्हणून घेतला आहे, तो नक्कीच चांगलं काम करील. आणि या मतदारसंघात चाललेली जी सावकारी आहे, जे गुन्हेगारीकरण आहे, जे राजकारणाचं व्यापारीकरण झालेलं आहे, ते थांबवण्यासाठी EVM मशीनवरील 14 नंबरचं बटन जे तुषार पंडितराव भारतीय यांचं प्रेशर कुकरचं आहे, ते मला निवडून द्या.
रवी राणाचं प्रेशर वाढलं असं तुम्हाला वाटतं?
नाही, रवी राणाचं आउट ऑफ रेस आहे, आउट ऑफ रेस आहे. कशाला लोक त्याला मतदान करेल, मला ते तर समजावून सांगा की 15 वर्ष त्याला आपण दिले, त्यातून मला सांगा ना काय डेव्हलपमेंट आहे. आणि त्यांनी मत मागायला जाणं हाच मुळात मूर्खपणाचा आहे, लोक त्याला बिलकुल रिसीव्ह करत नाही. आणि म्हणून या पद्धतीने काम नाही करायचं आणि धाकदपट करायची आणि मतं मागायचं, जनता आता हे देणार नाही मत. आणि माझं अतिशय स्पष्ट मत आहे की सामान्य जनतेला वाटतंय की तुषार भारतीवर अन्याय झालाय, वर्षानुवर्ष हे पक्षाचं काम करून जर त्याला उमेदवारी मिळत नसेल तर जनता पेटून उठली आणि त्यांच्या आशीर्वादानेच मी निवडणुकीला उभा आहे आणि जिंकणार.
हो, भारतीय जनता पक्ष तुम्ही पक्षातून निष्कासित करण्यात आलं होतं तुम्हाला, पण पक्षाचे कार्यकर्ते सध्या आपल्या सोबत आहेत का?
100% पक्षच माझ्यासोबत आहे. निष्कासित केलं ती एक टेक्निकल बाब असते, पण भाजपचा कार्यकर्ता, भाजपचा वोटर आणि भाजपचा शुभचिंतक हा तुषार भारतीयाच्या पाठीशीच आहे. आणि इतकंच नाही तर या मतदारसंघातले तमाम हिंदुत्ववादी लोक, तमाम बाबासाहेबांचे अनुयायी हे तुषार भारतीयाच्या पाठीशी खंबीरपणे उभे.
तुषार भारतीय हे बडनेरा मतदारसंघात प्रचार रॅली करत आहेत आणि भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते हे त्यांच्या सोबत आहेत असा विश्वास त्यांना आहे आणि ते विजयी देखील होतील असाही त्यांना विश्वास आहे. कॅमेरा पर्सन सोनू ढोकेसोबत मी अक्षय वर्दे, Parivartan news, Amravati.